नमस्कार मंडळी, आणखीन अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की Datta jayanti केव्हा आहे आणि त्याची काय महत्त्व आहे. मंडळी, मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला Datta jayanti साजरी केली जाते. इंग्रजी महिन्याच्या शेवटचा महिना डिसेंबरमधील हा मोठा सण आहे. दत्त जयंतीची अनेक भक्त वाट पाहत असतात, कारण दत्त संप्रदायाचा मार्ग स्वीकारणारे अनेक भक्त आहेत. Datta jayanti दिवशी प्रत्येक मंदिर आणि मठ सजवला जातो. दत्त जयंतीच्या सात दिवस आधीपासून श्री दत्त पारायण केले जाते. या दिवशी सायंकाळची वेळी दत्त जन्मकाळ साजरा केला जातो. यावर्षी Datta jayanti कधी आहे, त्याचे काय महत्त्व आहेत, याच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, Datta jayanti दोन हजार चोवीस ही पौर्णिमेच्या दिवशी आयोजित केली जाते, जी हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा असते. दोन हजार चोवीसमध्ये शनिवारी चौदा डिसेंबर रोजी आहे. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटापासून सुरू होईल आणि पौर्णिमा दुसऱ्या दिवशी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटाला संपेल. यावर्षी Datta jayanti चौदा डिसेंबर रोजी रोजी साजरी केली जाईल. आणि Datta जयंतीचे महत्त्व मंडळी, भगवान दत्त जयंतीची पूजा केल्याने ब्रह्म, विष्णू आणि महेश यांच्या उपासनेसारखेच फळ मिळते अशी मान्यता आहे की कारण भगवान दत्त ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचा अंश मानले जाते. भगवान दत्त हे महर्षी अत्री मुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रेयामध्ये ब्रह्म, विष्णू आणि महेश या तीन मूर्तीचा समावेश आहे. यामुळे भगवान दत्तात्रेयामध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रेय दत्तात्रेयाच्या दे जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्याला भक्तांना अपार ज्ञान मिळते आणि योग्य प्रकारे जीवन जगण्याचे मार्गदर्शनही मिळते असे देखील मानले जाते. आणि दत्तगुरूंची पूजा कशी करावी त्याच्याविषयी पण आपण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळी, दत्त जयंतीला सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करावे, पूजेचे ठिकाण स्वच्छ करावे, गुरुदेव दत्तांची मूर्ती पाटावर स्थापित करावा. त्यानंतर गंगाजलाने स्नान घालावे, पांढऱ्या चंदनाचा तिलक लावावा, दत्त भगवानांना फुलांचा हार आणि गोडाचा प्रसाद अर्पण करावा. तसेच जे भक्त या दिवशी व्रत करतात त्यांनी त्यांना तुळशीचे पाने आणि पंचामृत अर्पण करावे. तसेच शेवटी आरती करावी. या दिवशी चुकूनही तामसिक गोष्टीचा वापर करू नका. पूजित पूजेत झालेल्या चुकांची माफी मागावी, गरजूंना काहीतरी दान करावा, याने पूजा मान्य होते अशी समजूत आहे. मंडळी, दत्त जयंतीची माहिती तुम्हाला कशी वाटली? चांगली वाटली तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.